नाही, हे करायला नको. त्याचा हिंदीचा हिंदीच करायला हवे का नको हा मुद्दा नसून पै ज्यांना पहिल्यांदाच आयुष्यात शिक शिक्षणाचं हे बघावं लागते, पहिल्यांदाच शिकत आहेत, वर्गात जाणारी मुलं पहिल्यांदा वर्गात जाऊन बसणार आहेत, अशा मुलांना तीन भाषेचं ओझं नको. खरं तर दोन भाषेचं ओझं सध्या आहे तेही नको. तर त्यांना एक म्हणजे पाचवीपर्यंत फक्त एकच भाषा खरं तर शिकवावी. आणि मराठीची सक्तीचा आपल्याकडे कायदा झालेला आहे, त्या कायद्यानुसार फक्त मराठी पाचवीपर्यंत शिकवावी आणि पाचवीनंतर ह्या अन्य भाषांचा अन्य भाषांची ओळख त्यानंतर करून द्यावी, असं माझं खरं म्हणणं आहे. तरी आत्तापर्यंत ज्या म्हणजे दोन भाषांचा इतके दिवस जो गेली चाळीस वर्ष दोन भाषा इथं लागू करण्यात आल्या आणि त्याचा परिणाम म्हणून आपल्याकडे मात्र इंग्लिश आणि मराठी या दोन भाषा दो दोन्ही भाषा लोकांना आता नीट येत नाहीत. तेव्हापासून शिकलेल्या विद्यार्थ्यांना दोन्ही भाषा नीट येत नाहीत. तेव्हा सुरुवातीला बालशिक्षण हा जो विषय आहे प्राथमिक, त्या प्राथमिकमध्ये एकच भाषा असावी. जगभर तशीच पद्धत आहे. जगभर एकापेक्षा अधिक भाषा कुठेही सक्तीने शिकवल्या जात नाहीत. त्या जगाबरोबर आपण चालावं. हा मुलांना एकतर म्हणजे तीनही भाषा नीट येणार नाहीत, हे पहिलं आव्हान आहे. दुसरं असं आहे की पहिली ते पाचवी जर ह्या तीन भाषा सक्तीच्या केल्या, इंग्लिश, हिंदी आणि मराठी, तर त्याच पुढे पाचवी ते सातवीपर्यंत आठवीपर्यंत मुलं त्याच स करतील. आणि नंतर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे की भारतातली सर्वात जुनी संस्कृत भाषा हे मात्र शिकणं बंदच होऊन जाईल. एकट्या नववी दहावीपुरतं आठवीपर्यंत सलग हिंदी, इंग्लिश, मराठी शिकलेली मुलं संस्कृत घेणार नाहीत. तेव्हा हा निर्णय अंतिमरित्या संस्कृतच्या उच्चाटनाला कारणीभूत ठरेल असं मला वाटतं. की महत्त्वाचं म्हणजे जर भाषेच्या संदर्भात पहिलीपासून पाचवीपर्यंत एकच भाषा शिकवावी, ती म्हणजे राज्याची भाषा. पाचवीपासून आपल्या आसपासच्या राज्यांमधल्या भाषा म्हणजे कन्नड असेल, कोकणी, तेलुगू, गुजराती, छत्तीसगडी आणि हिंदी अशा सहा भाषा आपल्या राज्याला टेकून आहेत. तर या सहा भाषांपैकी काही भाषांचा समावेश वेगवेगळ्या भागात, वेगवेगळ्या जिल्ह्यात, सीमांच्या त्या त्या सीमेवरच्या राज्या भागांमध्ये जिल्ह्यामध्ये, म्हणजे कर्नाटकच्या सीमेवर कानडी शिकवावी, तेल तेलंगणाच्या सीमेवर तेलुगू शिकवावी, त्याच्यानंतर छत्तीसगडच्या सीमेवर म्हणजे नागपूरला छत्तीसगडी भाषा शिकवावी, नागपूर, गोंदिया, या असं भंडारा अशा जिल्ह्यांमध्ये ही छत्तीसगडी भाषा शिकवावी.
आता हे जवळपास निश्चितच झालेलं आहे की अ, ती सक्तीचीच होणार आहे. तर कोणत्या परिणामांना सामोरं जाऊ जावं लागू शकतं पालकांना आणि विद्यार्थ्यांना दोघांना?
मी सांगितलं ना मी सांगितलं ना पालकांना तर पा म्हणजे मुलांचा आणखीन इतर सर्व भाषांचं काही ना काही नुकसान होणार आहे. इतर सर्व भाषांचं तर होईलच होईल, परंतु एक विषय वाढवताना त्या विषयासाठी लागणारे जे तास आहेत ते इतर कुठल्या तरी विषयाचे कमी करावे लागणार आहेत. म्हणजे गणित, इतिहास, भूगोल, विज्ञान यांचे तास कमी करावे लागणार आहेत. त्यांचा अभ्यासक्रम थोडा कमी करावा लागेल किंवा ते सगळेच अभ्यासक्रम अर्धवट शिकवले जातील. यात असे खूप मोठ्या नुकसानीचं काम होणार आहे. त्यातून जर म्हणजे म्हणून एकच भाषा सक्तीची असावी आणि बाकीचे उपयुक्त विषय अधिक चांगले शिकवावेत. एकापेक्षा अधिक भाषा प्राथमिक स्तरावर शिकवण्याची जगभर कुठेही पद्धत नाही. ती आपल्या इथे आपण चुकीने पूर्वी लागू केली होती, ती पण आत्ता माघार घ्यावी आहे. आणि हा निर्णय तर आत्ता स्थगित करून हा निर्णयसुद्धा आत्ता पाचवीपासून जे चालू आहे ते चालू ठेवावं. मला राजकीय वातावरणाचं काही म्हणजे कल्पना नाही आहे, कारण राजकीय म मुद्दे जे असतात ते लोक सु अधूनमधून ते कधी एखादा मुद्दा स्वीकारतात, नंतर तो सोडून देतात, त्याला काही अर्थ नाही. माझं म्हणणं असं आहे की या सगळ्याचा शिक्षणशास्त्राच्या पायावर बालमानसशास्त्राच्या हिशोबाने जर विचार केला तर एकाच वेळी तीन भाषा औपचारिकरित्या औपचारिकरित्या आणि सक्तीने शिकवणं अत्यंत चुकीचं आहे.
याचा फेरविचार व्हायला हवा.
मुलं अनेक भाषा अनौपचारिकरित्या शिकतात. म्हणजे आजीची भाषा वेगळी असते, आजोबांची वेगळी असते, काका काकूची वेगळी असते, अशा मित्रांची वेगळी असते. अनौपचारिकरित्या अनेक भाषा मुलं शिकत असतात, परंतु त्याच्याबद्दल सक्ती आली की मग एकूण भाषा वा खुंटीत होतो. आणि या ह्या आत्ताच्या ह्या निर्णयामुळे पूर्वी दोन भाषा बिघडल्या, आता तीन बिघडल्या, आणि नुसत्या तीन बिघडल्या असं नाही, एकूणच भाषिकदृष्ट्या महाराष्ट्र राज्य पुढील पंचवीस वर्षात हे मागासलेलं राज्य ठरेल अशी या दृष्टीने म्हणजे भाषिक विकासाच्या दृष्टीने अत्यंत वाईट अशी घटना घडणार आहे. कारण या या ह्या निर्णयातून सगळ्यात पहिलं म्हणजे संस्कृतचं पूर्ण उच्चाटन होणार आहे श शालेय शिक्षणामधून, आणि कॉलेजच्या शिक्षणामध्ये सुद्धा ते फारसं नाहीच आहे. त्यामुळे संस्कृतला म्हणजे हे हा निर्णय खरं तर सगळ्यात वाईट गोष्ट म्हणजे हा निर्णय संस्कृतच्या मुळावर किंवा संस्कृत महाराष्ट्रातून संस्कृत उखडून टाकण्यासाठी याचा परिणाम होणार आहे, जे होऊ नये असं बऱ्याच लोकांना वाटतं.